आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
प्रादेशिक वन विभागाच्या धारणी रेंजमधून अवैधरित्या लाकूड भरून मध्य प्रदेशकडे नेत असलेला ट्रक रेंजर pushpa satarkar यांनी अडवून लाकूड जप्त केले. मालक सलीम मिर्झा, ट्रक मालक रिदान मिर्झा आणि ट्रक चालक दाऊद यांना 1,70,000 रुपयाचा दंडही ठोठावण्यात आला आहे. या कारवाईमुळे लाकूड तस्करांमध्ये घबराट पसरली आहे. अवैध लाकूड वाहतूक करताना अनेक वाहने पकडली जातात, मात्र वन विभागाने प्रथमच दंड ठोठावला असून त्यांचे कौतुक होत आहे. 27 नोव्हेंबर 2023 रोजी प्रादेशिक मोबाईल टास्क फोर्स धारणी आणि वनपरिक्षेत्र अधिकारी धारणी यांच्या संयुक्त प्रयत्नांनी लाकूड वाहतूक करणारा ट्रक क्रमांक MH 19 H 2839 ताब्यात घेण्यात आला. सागवान नसलेल्या लाकडाची अवैध वाहतूक करण्याचा मनसुबा वनपरिक्षेत्र अधिकारी व फिरत्या पथकाने हाणून पाडला. चौकशीनंतर आरोप सिद्ध झाल्यास 1,70,000 रुपयांचा दंड ठोठावण्यात आला. ट्रक 3 महिन्यापासून वन विभागाच्या ताब्यात असल्याने मिर्झा बंधूंना लाखोचे नुकसान सहन करावे लागले. या कारवाईत तत्कालीन फिरत्या पथकातील रेंजर संगीता बुंदेले, वनपाल चव्हाण, वनरक्षक कानडे, नेवरे, ठाकरे यांनी महत्वाची भूमिका बजावली. ट्रकमध्ये संत्र्याच्या झाडाच्या लाकडाखाली सागवानी नसलेले लाकूड ठेवण्यात आले होते. फिरत्या पथकाने हा डाव असल्याचे समजून कारवाई केली. रेंजर pushpa satarkar आणि त्यांच्या पथकाने आरोप सिद्ध होईपर्यंत या प्रकरणात लक्ष घालण्याचा प्रयत्न केला आणि आरोपींना दंड ठोठावला. नॅशनल सर्कल न्यूज मुख्य संपादक प्रताप गवई.